काल जो विषय आकारीपडचा 19 मे 2025 ह्या GRनुसार आकारीपड जमीन जी सरकारी दरबारामध्ये वगळण्यात आली त्याच्याबद्दल काही कन्फ्युजन पत्रकारांच्या मनामध्ये आहे, काही व्यक्तींच्या मनामध्ये देखील आहे. ते कन्फ्युजन क्लिअर व्हावं म्हणून आज हा विषय आपल्यासमोर ठेवतो. आपल्याला जर आठवत असेल तर सह्याद्री गेस्ट हाऊस गव्हर्नमेंटचं, तिथे सन्माननीय बावनकुळे साहेब महसूल मंत्री यांनी एक मीटिंग बोलवली होती कोकण विभागाची आणि महसूल संदर्भात ज्या काही गोष्टी होत्या, विषय होते, ते आम्हाला मांडायचे होते. तर तेव्हा मी आकारीपड हा विषय त्यांच्यासमोर आकड्यांसहित मांडला होता आणि तेव्हाच त्यांनी त्यांच्या डिपार्टमेंटला इन्स्ट्रक्शन दिले आणि अहवाल लवकरात लवकर माझ्या दालनात पाठवा, माझ्याकडे पाठवा असं त्यांनी तेव्हा सांगितलं होतं. त्यानंतर मग योगेशजी कदम राज्यमंत्री महसूल आले होते, त्यांनी पण जेव्हा आढावा इकडे घेतला तेव्हाही आकारीपड हा विषय मी त्यांच्यासमोर ठेवला होता आणि त्यांनी पण अधिकाऱ्यांकडून फॉलोअप घेण्यासाठी सगळी माहिती मागून घेतली आणि आकारीपड हा विषय जो इतका फोरफ्रंटवर मागचे अनेक वर्ष कोणी घेतला नव्हता, कारण का ह्या सगळ्या जमिनी 1925 पासून आकारीपड हे रिझर्वेशन पडलेलं आहे 1925 पासून, पण मागच्या 10 वर्षामध्ये कधी आकारीपडवर एवढं वेगाने किंवा एवढं फोर्सफुली काम झालं नव्हतं. मी त्याच्यामध्ये इंटरेस्ट घेतला. हेतू एवढाच होता कारण का माणगाव खोऱ्यातील ही सगळी जी काही गावं आहेत शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनी परत मिळाव्या म्हणून माझा तो हेतू होता. आता तुम्हाला 19 मे 2025चा जो GR आहे आणि जे कन्फ्युजन आहे आणि आपल्याकडची आकारीपडची जी सिच्युएशन आहे, जी परिस्थिती आहे ती तुमच्यासमोर मी ठेवतो, म्हणजे आपल्याला लक्षात येईल की आपलं काम योग्य दिशेने चाललंय आणि जे 19 मेला झालं ते पहिलं पाऊल होतं. आता दुसरं पाऊल जे आहे ते आपली जी आकारीपड जमिनीचं जे रिझर्वेशन आहे ते हटवण्यासाठी हे पहिलं पाऊल होणं गरजेचं होतं. म्हणून तुम्हाला मी समजून सांगतो की नेमकं हे पाऊल काय होतं ते सरकारचं.
आता जर तुम्ही GR उघडला आणि त्याच्यामध्ये पॉईंट नंबर 6 कलम 182 नुसार आकारीपड म्हणून घोषित झालेल्या जमिनींना सदर निर्देश लागू होणार नाही असा एक उल्लेख आहे, कलम 182. आणि नंतर त्याच्याखाली पॉईंट नंबर 7 आहे, कलम 220 नुसार आकारीपड जमीन घोषित झालेल्या जमिनी मूळ शेतकऱ्यांच्या त्यांच्या वारसांना ताब्यात असतील व सदर वगैरे वगैरे ते जे आहे. या दोन कलमांचा फरक तुम्हाला मी सांगतो. <clears throat> कलम 182 मध्ये पण जर त्या 12 वर्षाच्या विंडोमध्ये, 12 वर्षाच्या खिडकीमध्ये जर कोणी अर्ज केला असेल तर त्यांना ह्या जमिनी परत मिळू शकतात. 2020 मध्ये कलम 220 मध्ये मूळ शेतकऱ्यांना ह्या जमिनी परत मिळाव्या यासाठी हा GR अगोदर 25% रकमानी बाजारभावाच्या द्यायला लागत होत्या, आता 5% वर द्याव्या लागणार. आपल्याला जे हवं होतं की आजचा आपल्याला आपल्या शेतकऱ्याला कसं परवडेल, तर ह्या बाजारभावाने आपल्या शेतकऱ्याला 100% परवडेल, म्हणून हे पाऊल एक आहे. आता त्याच्यामध्ये एक कलम 182 असू दे किंवा कलम 220 असू दे, कुठल्याही कलमामध्ये आपली जी आकारीपड जमीन शिल्लक जे निर्बाध्य करायची आहे, जी वाटपासाठी शिल्लक आहे, ती 1765 हेक्टर आहे. ही पुनर्वसनाची 269 त्याच्यापासून वेगळी आहे. वन खात्याकडे वर्ग केलेली जे 2540 हेक्टर ही त्याच्यापासून वेगळी आहे. सगळ्या वर्ग केलेल्या जमिनींपासून जी शिल्लक राहते आकारीपड जमीन ती 1765.7, ज्याचा फॉलोअप आपण ह्या GRच्या माध्यमातून आपलं जे दुसरं पाऊल आहे जे रिलीज करायचं आहे ते ह्या GRच्या आधारे होणार आहे. म्हणून असं कोणी समजू नये की हा GR आपल्याला लागू होत नाही, अजिबात नाही, लागू होतो. का? कारण का ह्याच्याच पावलावर पाऊल ठेवून आपले जे 1765 आहेत .7 ती जमीन आपण शासनाकडून वगळणार आहोत. लक्षात आलं आपल्याला? हा झाला ह्या GRचा आणि माणगाव खोऱ्यातल्या आपल्या शिल्लक राहिलेल्या आकारीपड जमिनी संदर्भातला विषय. ह्याच्यामध्ये कुठेही कोणालाही कन्फ्युजन असेल तर आपण कधीही मला विचारू शकता, ह्याच्यानंतर प्रश्न उत्तर होतीलच. पण आपल्यासाठी फार मोठं पाऊल ह्याच्यासाठी आहे की जे 4800 हेक्टर जे महाराष्ट्रभर आकारीपड जमिनी ह्या शासन निर्णयानुसार रिलीज झाल्या, त्याच धर्तीवर आपल्याला ह्या आपल्या 1765.7 हेक्टर जमिनी पण रिलीज होऊ शकतात. हा प्रस्ताव आणि ही मागणी आपण ऑलरेडी संबंधित महसूल मंत्र्यांना, दोन्ही महसूल मंत्र्यांना आपण केलेली आहे. लवकरात लवकर हे 1765.7 हेक्टर हे आपण रिलीज करून आणणार, प्रयत्न करणार असं सांगत नाही, 100% आणणार, कारण का आपल्याकडे आता GRचा आधार आहे. सगळ्या आयुक्तांशी माझं बोलणं झालंय कालपासून, मंत्र्यांशी आपलं बोलणं झालेलं आहे. लवकरात लवकर आपल्याला ह्या 1765.7 मध्ये ह्या GRच्या नंतरचा जो आता GR येईल कसं इन्क्लूड करण्यात येईल त्याच्यावरती आता आयुक्त आणि सगळे बाकी अधिकारी वर्ग त्याच्यावरती काम करतायत. लवकरात लवकर आपल्याला हे 1765.7 रिलीज करून मिळावेत असा आग्रह माझा आहे. नाहीतर येणारं अधिवेशन आहेच, मी त्यांना बोललो आपण हा विषय उचलणार नाही, आपण कसा उचलतो आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, म्हणून सगळ्यांना सांगण्याचं काम मी केलं. आणि आपल्यासाठी हा स्टेपिंग स्टोन जे आपण म्हणतो, पहिलं पाऊल जे आपण म्हणतो, ते त्याचा आधार घेऊन कालचा जो काय बातमीचा भाग होता तो तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मी केलं. आता हे फार मोठं काम शासनाने केलं, 100% केलं, 25% वरून 5% आले. आता आपल्या शेतकऱ्यांना पण ह्याचा फायदा होणार आणि म्हणूनच हे सगळं काय आपल्या फायद्याचं आहे. म्हणून कालपासून जे काय आपल्यापर्यंत आणण्याचा जो मी प्रयत्न केला त्याचा हेतू त्याच्या मागचा हा होता.